काँग्रेस नेते राहुल गांधींना आषाढी वारीच्या आमंत्रणासाठी नेते मंडळी दिल्लीत. पंढरपूर कोट्यवधी भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या विठुरायाच्या आषाढी वारीस काँग्रेस नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनीही हजेरी लावावी यासाठी खासदार प्रणिती शिंदे आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिल्लीत जाऊन त्यांना आमंत्रण दिले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार हेही उपस्थित होते. काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे पायी वारी करणार असल्याच्या बातम्या काही दिवसांपूर्वीच प्रसिद्ध झाल्या होत्या. जुलै महिन्यातील बारा ते चौदा या दरम्यान ते वारी सोहळ्यात दाखल होणार असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीस आता पुन्हा दुजोरा मिळाला आहे. सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे आणि माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांची दिल्लीत भेट घेतली आहे. यावेळी राष्ट्रवादी प्रमुख शरद पवार यांनी पंढरपूरच्या वारीचे महत्त्व राहुल गांधींना पटवून दिले आहे. यावर दोन्ही खासदारांनी राहुल गांधी यांनी पंढरपूरच्या वारीत सहभाग नोंदवावा अशी विनंती केली आहे. यावरून काँग्रेस नेते राहुल गांधी हे पंढरपूरच्या वारी सोहळ्यासाठी नक्कीच दाखल होतील असा राजकीय अंदाज बांधला जात आहे.